हे बा, दत्तप्रभूंचा जन्म कसा झाला याची फार अद्भुत कथा आहे, ऐकण्यासारखी आहे. ऐका व्यवस्थित लक्ष देऊन. ऋषी होते महर्षी अत्री आणि त्यांच्या पत्नी होत्या माता अनुसया. त्यांना मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे ते कष्टी असायचे, परंतु ते देवाची भक्तीसुद्धा खूप करायचे. मग एकदा ठरवलं ब्रह्मा, विष्णू आणि शिवजी की आपण एकदा माता अनुसया यांच्या पातिव्रत्याची आपण परीक्षा घेऊ. त्यानुसार तिने साधूचे रूप बदललं त्यांनी आणि साधूच्या वेशात माता अनुसया यांच्याकडे ते भिक्षा मागायला गेले. त्यावेळी अत्री ऋषी घरी नव्हते, पण त्यांनी एक अट सांगितली माता अनुसयांना, आम्ही भिक्षा घेऊ परंतु तुम्ही सर्व कपडे काढून म्हणजे जवळजवळ नग्न अवस्थेत आम्हाला भिक्षा द्यायची तरच आम्ही भिक्षा घेऊ. माता अनुसया आश्चर्यचकित झाल्या, परंतु त्यासुद्धा तपस्वी होत्या. त्यांनी अंतर्मनाने ओळखलं की हे आहेत ब्रह्मा, विष्णू आणि शिवजी. त्यांनी हो म्हटलं आणि आपल्या तपश्चर्येच्या साहाय्याने त्या तिघांचे तीन लहान बालकांमध्ये रूपांतर केलं आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांना भिक्षा दिली. इकडे जेव्हा माता लक्ष्मी, सरस्वती आणि माता पार्वती यांना समजलं तेव्हा त्या माता अनुसया यांच्याकडे गेल्या. त्या तीन बालकांना पाहून त्या गोंधळल्या आणि माता अनुसया यांना विनंती केली की यांच्या मूळ रूपात यांना आणा. त्यावेळी माता अनुसयांनी त्यांना त्यांच्या मूळ रूपात म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिवजी या मूळ रूपात त्या तिन्ही बालकांना आणलं आणि त्यामुळे त्यांनी आशीर्वाद दिला की तुमच्या घरी तुमचे पुत्र म्हणून भगवान श्री दत्त जन्म घेतील आणि आमच्या तिघांच्या अंश त्यांच्यामध्ये असेल. त्याच्यामुळे भगवान श्री दत्त यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, शिवजी यांच्या तिघांचा अंश आहे. अशा तऱ्हेने माता अनुसया यांची कठीण तपश्चर्या, भक्ती आपल्याला शिकवून जाते आणि श्री दत्तप्रभूंचा जन्म कसा झाला याची थोडक्यात मनोरंजक गोष्ट सांगितली आहे. तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त दत्त भक्तांपर्यंत या दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही शेअर करा, सांगा त्यांना, तुम्हाला करा जास्तीत जास्त शेअर. तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.